आषाढी एकादशी किंवा महाशिवरात्री आली की सगळेजण उपवास करतात. आज आपण एकदम मोकळा आणि मऊसूत होणारी बारीक साबुदाण्याची खिचडी पाहणार आहोत. हा साबुदाणा लवकर भिजतो आणि खूप झटपट तयार होतो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे एक कप बारीक साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. मोठा साबुदाणा तर आपण खूप वेळा पाहिलेला आहे आणि तो साबुदाणा भिजायलाही खूप वेळ घेतो, पण हा बारीक साबुदाणा लवकर भिजतो आणि अगदी पाच ते दहा मिनिटात हा वाफून तयार होतो. हा साबुदाणा मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता या साबुदाण्यामध्ये भिजण्यासाठी अगदी अर्धा इंच साबुदाण्याच्या वर पाणी ठेवायचं आहे. आता याला दोन तासासाठी भिजू देऊ. जर तुम्हाला घाई असेल तर हा साबुदाणा तुम्ही कोमट पाण्यामध्ये अर्धा तास भिजवला तरी हा लवकर भिजतो. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपला साबुदाणा किती मोकळा आणि मऊसूत झालेला आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतरच त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल तापल्यानंतर एक चमचा जिरे आणि मिरचीचे तुकडे टाकू. जिरे इथे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्ही खात नसताल तर नाही टाकले तरी काहीच हरकत नाही. आता यानंतर मी इथे एक बटाटा असा अर्धा इंच कापून घेतलेला आहे. हा बटाटा मी कापल्यावर थोडा वेळ पाण्यात ठेवलेला आहे. पाण्यामध्ये ठेवल्यामुळं काय होतं, बटाट्यातील जे चिकटपणा आहे म्हणजेच जे एक्स्ट्राचं स्टार्च आहे ते निघून जातं. आता याला दोन मिनटं लो फ्लेमवरती सतत हलवत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून बटाटा चांगला मऊसूत होईल. आता यामध्ये हा भिजवलेला साबुदाणा घालू आणि साबुदाणा घातला की लो फ्लेमवरतीच या साबुदाण्याला एक ते दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे, यामुळे तो चिटकणार नाही. आणि यानंतर यामध्ये घालूयात भाजलेला दाण्याचा कूट. हा दाण्याचा कूट थोडासा जाडसरच असला पाहिजे. आता यानंतर चवीपुरतं मीठ घालू, एक चमचा साखर घालू. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. साखरेमुळे साबुदाण्याला चकाकीही खूप छान येते आणि चवही खूप छान लागते. लो टू मीडियम फ्लेमवरती दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. पाच मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेऊ. पाच मिनटानंतर झाकण उघडून पाहू तर साबुदाण्याला चांगली वाफ बसलेली आहे, तो शिजलेला आहे पूर्णपणे. तुम्ही पाहू शकता आपली sabudana khichdi किती मोकळी आणि मऊसूत झालेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही पण ही sabudana khichdi नक्की करून पहा. आता या ठिकाणी मी ही कोथिंबीर घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल किंवा तुम्ही उपासाला कोथिंबीर खात असाल तर या ठिकाणी तुम्ही कोथिंबीर घालू शकता आणि नसल खात तर नाही घातली तरी काहीच हरकत नाही. आता आपला साबुदाणा पूर्णपणे तयार झालेला आहे. आपण तो दह्यासोबत आणि मिरचीसोबत मस्त सर्व करू. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.